Ratnagiri जिल्ह्यामध्ये सध्या कडक लॉकडाऊन सुरू आहे, पण कंटेनमेंट झोन जाहीर करण्यात आलेल्या हर्णे गावातच लोकांना गांभीर्य नसल्याचं दिसून येतंय. या ठिकाणी काही भागात छुपे व्यवहार सुरू असल्याचं दिसतंय. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी शिवाजी गोरेंनी.
Ratnagiri जिल्ह्यामध्ये मिशन ब्रेक the chain या मोहिमेला सुरुवात झाली आहे. रत्नागिरीचे जिल्हाधिकारी लक्ष्मी नारायण मिश्रा यांनी ही मोहीम सुरू केली आहे. एक जुलैपासून ही मोहीम सुरुवात झाली. अनेक गावामध्ये कडक लॉकडाऊन पाळला जातोय, मात्र ज्या गावामध्ये तेरा कोरोना पॉझिटिव्ह रुग्ण आढळले होते, एका व्यक्तीचा मृत्यूसुद्धा झाला होता, त्याच गावामध्ये मी आहे. हरणे या गावामध्ये मी आहे. हरणे गावातले मी दृश्य आपल्याला दाखवतोय. या ठिकाणी कुठेही आपल्याला बॅरिकेड्स पाहायला मिळत नाहीत. हे गाव कंटेनमेंट झोन म्हणून जाहीर करण्यात आलं आहे. कागदावरती केवळ कंटेनमेंट झोन जाहीर केलं आहे, मात्र असं असलं तरी या गावामधले सगळे व्यवहार सुरू असल्याचं आपल्याला कळतंय, कारण अनेक ठिकाणी दुकानंसुद्धा उघडे आहेत आणि या ठिकाणी लोक आपल्याला रस्त्यावर पाहायला मिळत आहेत. या गावामध्ये खरोखरच कंटेनमेंट झोन कडक करण्याची गरज आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये कडक लॉकडाऊन सुरू आहे, मात्र असं असलं तरी हरणेमध्ये लॉकडाऊन आहे का हाच प्रश्न आता लोकांच्या मनामध्ये पडला आहे. प्रशासनाने या गावाला कंटेनमेंट झोन जाहीर केलंय, मात्र असं असलं तरी या गावामध्ये कुठेही आपल्याला पोलीस बंदोबस्त किंवा या ठिकाणी कुठेही आपल्याला कडक लॉकडाऊन पाहायला मिळत नाही. दापोली तालुक्यामध्ये आता कोरोनाबाधित रुग्णांची संख्या वाढते. आजच एका दाभोळच्या एका पुरुषाचा कोरोनाने मृत्यू झाला आहे. कोरोनाची संख्या वाढते तर दुसरीकडे मृत्यूचा आकडासुद्धा वाढतोय. दापोली तालुका आता कोरोनाचा हॉटस्पॉट बनतोय, मात्र असं असलं तरी दापोली तालुक्यामधली जनता अजूनही आपल्याला सिरियस असल्याचं पाहायला मिळत नाही. प्रशासनाकडून योग्य ती खबरदारी घेणं गरजेचं आहे. Shivaji Gore, news eighteen Lokmat, Dapoli, Ratnagiri.
इकडे भिवंडीत सुद्धा कोरोनाचा धोका वाढत असून ग्रामीण भागातील लोकांनी घराबाहेर पडत गर्दी करायला सुरुवात केली आहे. जीवनावश्यक वस्तूंच्या खरेदीसाठी लोकांनी बाजारात गर्दी केली आहे. त्यामुळे एकीकडे भिवंडीत नऊ दिवसांचा लॉकडाऊन जाहीर केला, मात्र स्थानिकांमध्येच त्याचं गांभीर्य दिसत नाहीये. कोरोनाला रोखणार कसं असा प्रश्न आता उभा राहिलाय. रवी शिंदे आपले प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. रवी, आपण बघितलं की जी संख्या वाढत होती त्या दृष्टीने लॉकडाऊन घेण्यात आला, पण या लॉकडाऊनचा फज्जा का उडतोय?
अच्छा, भिवंडीमध्ये काल एका दिवशी जवळ ग्रामीण भागामध्ये तेरा रुग्णांचा मृत्यू झालेला आहे. तर शहरामध्ये कसे म्हणजे टोटल आता एकशे बासष्ट रुग्ण आढळले असून त्यामध्ये तीन हजार पाचशे शहाऐंशी रुग्ण एकूण रुग्णांची संख्या झालेली आहे. आणि महत्त्वाची बाब म्हणजे भिवंडीचं जे मुख्य मार्केट आहे नजराणा कंपाऊंड ते तीनबत्ती या परिसरामध्ये ग्रामीण भाग आणि शहरातील सर्व नागरिक रात्रभर इथं मार्केटसाठी गर्दी करतात आणि कुठल्याही प्रकारे या ठिकाणी महानगरपालिका असेल, पोलीस असेल यांचं पूर्णपणे दुर्लक्ष होत आहे. कारण महत्त्वाची बाब म्हणजे पोलीस आहेत ते वाहने तपासणी किंवा हेच कामं करतात आणि नगरपालिका रुग्ण असतील किंवा दुसरे म्हणजे अलाउन्स असेल ते करतात.
हम्म.
मात्र या मार्केटकडे कोणाचंही लक्ष नाही आहे आणि रात्रभर दुपारी बारा वाजेपर्यंत हे मार्केट चालू असतं आणि आपण पाहू शकतो कशा पद्धतीने इथे मोठ्या प्रमाणात गर्दी असते.
बर,
कुठल्याही प्रकारे मास्क वगैरे वापरला वापरलेला जात नाही आहे, सॅनि सॅनिटायझर सुद्धा नसतं, हँडग्लोव्ज घालत नाहीये इथे. आणि महत्त्वाची बाब म्हणजे महानगरपालिकेची वसाहत आहे, तसेच लोकवस्ती मोठ्या प्रमाणात आहे आणि याच परिसरामध्ये तब्बल वीस ते एकवीस रुग्णांचा मृत्यू झालेला आहे. ही ही धक्कादायक मोठी बातमी असली तरी.
नक्कीच. त्यामुळे हे गांभीर्य ओळखणं खूप गरजेचं आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.